श्री विष्णू सहस्त्रनाम नामांचा अर्थ आपण पाहतोय. श्लोक क्रमांक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. सुभुजो दुर्धरो वाग्मी महेंद्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टप्रकाशनः. दोनशे पासष्ट सुभुज, ज्याच्या भुजा हात फार सुंदर रेखीव आहेत. दोनशे सहासष्ट दुर्धर, अशक्य अशा गोष्टी जो धारण करून आहे किंवा ध्यान समयी ज्याला हृदयात धारण करणे कठीण आहे. दोनशे सदुसष्ट वाग्मी, जो उत्कृष्ट वक्ता आहे, वाणीवर ज्याचे प्रभुत्व आहे, वेदासारखी वाणी ज्याचेपासून जन्मली असा उत्कृष्ट वक्ता. दोनशे अडुसष्ट महेंद्र, जो इंद्राचाही इंद्र आहे. दोनशे एकोणसत्तर वसुद, धन देणारा. दोनशे सत्तर वसु, धनस्वरूप, अंतरिक्षामधील असाधारणपणे राहणारा वायू. दोनशे एकाहत्तर नैकरूप, अनेक प्रकारची रूपे धारण करणारा. दोनशे बहात्तर बृहद्रूप, ज्याचे रूप महाकाय विशाल आहे असा. दोनशे त्र्याहत्तर शिपिविष्ट, शिपी प्राणी, यज्ञरूपाने जो पशूंच्या आश्रयाने राहतो. शिपी किरण, किरणाने युक्त. दोनशे चौऱ्याहत्तर प्रकाशन, सगळ्यांना प्रकाशमान करणारा. तीस नंबर. ओजस्तेजोद्युतिधर प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मंत्रश्चंद्रांशुर्भास्करद्युतिः. दोनशे पंच्याहत्तर ओजस्तेजो द्युतिधरा, ओज सामर्थ्य, तेज शौर्य, द्युती कांती यांनी युक्त असलेला, या सर्वांना धारण करणारा. दोनशे शहात्तर प्रकाशात्मा, प्रकाश हेच स्वरूप असणारा, प्रकाशाचा गाभा असणारा. दोनशे सत्याहत्तर प्रतापनः, सर्वांना सूर्याच्या माध्यमातून तापवणारा. दोनशे अठ्ठ्याहत्तर वृद्ध, समृद्धी ज्याच्याजवळ आहे असा. दोनशे एकोणऐंशी स्पष्टाक्षर, जो ओंकार स्वरूप अक्षराने स्पष्ट होतो असा. दोनशे ऐंशी मंत्र, सर्व वेदातील ऋचांना मंत्र म्हणतात, असा मंत्र स्वरूप असणारा किंवा गुरूंनी उपदेशिलेल्या मंत्रांनीच ज्याची प्राप्ती होते असा. दोनशे एक्क्याऐंशी चंद्रांशू, चंद्राच्या किरण स्वरूप आल्हाददायक शांत असणारा. दोनशे ब्याऐंशी भास्करद्युती, सूर्याच्या तेजाप्रमाणे दैदिप्यमान असणारा.
एकतीस नंबर. अमृतांशुद्भवो भानु शशबिंदु सुरेश्वरः औषधं जगतः सेतु सत्यधर्मपराक्रमः. दोनशे त्र्याऐंशी अमृतांशुद्भव, अमृताप्रमाणे किरण असलेला चंद्र ज्याच्यापासून जन्मास आला असा. दोनशे चौऱ्याऐंशी भानू, प्रकाश देणारा भासमान, ज्याच्यामुळे हे जग चालते असा. दोनशे पंच्याऐंशी शशबिंदू, चंद्रासारखे स्वरूप असणारा, ज्यावर सशासारखा दिसणारा ठिपका आहे. दोनशे शहाऐंशी सुरेश्वर, देवतांचा ईश्वर असलेला. दोनशे सत्याऐंशी औषधम, तापत्रयादी रोगांवर उपचाराप्रमाणे असणारा. दोनशे अठ्ठ्याऐंशी जगत सेतू, संसाररूपी सागर सहज पार करता यावा म्हणून जो पूल स्वरूप आहे असा तो. दोनशे एकोणनव्वद सत्यधर्म पराक्रमः, ज्याचे ज्ञान, तेज, कर्तव्यादी धर्म आणि पराक्रम सत्य आहेत, शाश्वत आहेत असा. बत्तीस नंबर. भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कांत कामः कामपदप्रभुः. दोनशे नव्वद भूतभव्य भवन्नाथ, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ यावर सत्ता, स्वामित्व असणारा. दोनशे एक्क्याण्णव पावन, पवित्र, दुसऱ्यास पवित्र करणारा. दोनशे ब्याण्णव पावन, गती देणारा वा शुद्ध करणे हा स्वभाव असणारा. दोनशे त्र्याण्णव अनल, अग्नी हे ज्याचे स्वरूप आहे असा. वरील दोन व हे तिसरे नाम मिळून अखा अर्थ होतो की जीवास पावन शुद्ध करून सद्गती देणाऱ्या अग्नीचे स्वरूप धारण करणारा. दोनशे चौऱ्याण्णव कामहा, कामवासनेचा नाश करणारा, भक्तांना वाईट विचारांपासून परावृत्त करणारा. दोनशे पंच्याण्णव कामकृत, कामना भक्तांच्या सदिच्छा पूर्ण करणारा, कामाला प्रद्युम्न रूपात जन्म देणारा. दोनशे शहाण्णव कांत, अत्यंत तेजस्वी असा, सर्वांना प्रिय असा. दोनशे सत्त्याण्णव कामहा, सगळे ज्याची इच्छा करतात असा, किंवा क ब्रह्म अ विष्णू म महेश हे तीनही ज्याच्या ठाई एकवटले असा. दोनशे अठ्ठ्याण्णव कामप्रद, इच्छित गोष्टी प्रकर्षाने देणारा. दोनशे नव्याण्णव प्रभुः, अमर्याद सत्तेने युक्त स्वामी. ओम नमो भगवते वासुदेवाय.